नमस्कार मंडळी, अंगापूर मैदान या ठिकाणी होणाऱ्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये बकासूर, सुंदर उर्फ कॉकटेल आणि सर्जाचा पायरा कोण आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये असणारा आणि जाईल त्या मैदाना मैदानामध्ये गुलालाचा मानकरी होणारा पिंटू शेट मोडक वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील या अंगापूर मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. सुंदर उर्फ कॉकटेलचा पैरा कोण? तर मित्रांनो, आता चालू सीझनला टॉपमध्ये पळणारा चिक्या आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही जोडी आपल्याला या अंगापूर मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो सर्जा देखील या अंगापूर मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर सर्जाचा पैरा कोण आहे? तर मित्रांनो, चालू सीझनला टॉपमध्ये पळणारा झरेचा पाखऱ्या आणि सर्जा ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर देखील अंगापूर मैदानामध्ये आलेला आहे. तर बकासूरचा पायरा हा तर आपण तुम्हाला एक दिवस आधीच मित्रांनो सांगितलेला होता की बकासूर आणि बलमा ही ही डबल हिंद केसरी ओरिजिनल जोडी या अंगापूर मैदानामध्ये पळणार आहे आणि याआधी झालेल्या दोन वेळच्या अंगापूर मैदानामध्ये या जोडीने प्रथम क्रमांक देखील पटकवलेला आहे. हीच हिंदकेसरी जोडी आपल्याला या आज होणाऱ्या अंगापूर वंदन मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.